नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी तेहतीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला आज मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. आता जिल्ह्यांची नावेसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस पडेल त्याचीसुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर आपण कोकण विभागाचा विचार केला तर यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहे ते विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. ती पण तुम्हाला रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कोकणमधील पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला दिवसा कडक ऊन पाहायला मिळणार आहे. उन्हांची चटके तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला मात्र पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे या भागामध्ये तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नाशिक आणि अहमदनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपिटीची शक्यता असेल. जास्त गारपिटीची शक्यता या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा भाग बदलत पावसाची शक्यता असेल. त्यानंतर विदर्भामधील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा भंडारामध्ये पावसाची शक्यता नाही. त्यानंतर गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला तुरळक ठिकाणी भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील छत्तीसपैकी तेहतीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. इतर ठिकाणी जरी तुम्हाला त्या उर्वरित तीन जिल्हे जे आहेत बुलढाणा, वाशिम आणि भंडारा या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला ढगाळ हवामान असेल आणि हलक्या स्वरूपाचा पावसाची सुद्धा शक्यता या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मात्र तेहतीस जिल्ह्यामधील दोन जिल्हा असे आहेत ज्यामध्ये नाशिक आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपिटीची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.